नमस्कार, Tejwarta News मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात Tejwarta News.
हे बघा, एक गोष्ट लक्षात घ्या, मी सांगताना सकाळी पण तेच सांगितलं, काल पण मी तेच सांगितलं. ही साधा सोधा विषय नाहीये, ह्यो चाष्टावर न्यायचा विषय नाही. असली वेळ कोणावर पण येऊ शकते, त्याचं माझं काय वैर नाही. ही घटना त्यांनी करायला नको होती, ती केलेली. माझ्या गरीब समाजावर कोणावर वेळ येऊ शकते, माझ्यावर जर अशी वेळ येते म्हणल्याच्या नंतर परिस्थिती मर्यादेच्या पलीकडे त्यांनी नेली, गरज नसताना. त्याला ह्या गोष्टी करायची काही गरजच नव्हती. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी, आरक्षण आरक्षणाच्या ठिकाणी, ते याच्यात मिक्स करायची काही गरजच नाही. आणि मी सांगतानाच सांगितलं, सकाळी सुद्धा सांगितलं, काल पण सांगितलं, मला अमुक अमुक माहिती मिळाली आणि मी ती पोलीस प्रशासनाला सांगितली, याची चौकशी करा. याच्यात हे इतके लोक येतात, हे आता धरलेले दोन, आणखीन दुसरे दोन, हे स्वतः dhananjay munde, असे आठ दहा जण आहेत त्याच्यात. यांची चौकशी नको व्हायला. आणि गृहमंत्री फडणवीस साहेबांना सांगतो, आणि मीही जर आम्हाला जमत असेल तर मला माहित नाही, ते नार्को टेस्ट करा म्हणतो ना, सगळ्यात आधी मी तयार आहे, मी कोर्टात अर्ज करणार आहे उद्या, नार्को टेस्ट करा म्हणून, होऊन दे दूध का दूध पाणी का पाणी. उद्या मीच अर्ज करणार, गृह मंत्रालयाला करणार, आमच्या एस पी साहेबाला सांगणार, कलेक्टर साहेबाला सांगणार, कोर्टात पण जाणार. सगळ्यात अगोदर मी तयार आहे नार्को टेस्ट. अरे जातवान आहे रे, धन्यातवासारखा नाहीये मी. हा, मी जातवाने आरोप नाही करत, माझ्या उभ्या जीवनात मी आरोप नाही केला. भाषणं झाली असती, ते होत असतं जात असत, पण असे खुनापर्यंतचे आरोप, घातपात करण्यापर्यंतचे आरोप मी नाही करू शकत. तू सीबीआय काय म्हणतो, तू त्याच्या पुढची कोणची काय असेल त्याच्यात मी तयारी. मी तर म्हणतो नार्को टेस्ट सगळ्यात आधी माझा अर्ज जाणार आहे.
पाटील त्यांनी असं सुद्धा म्हटलेलं की तुम्हीच माणसं पाठवली, मी त्यांना भेटलो, अनेक लोक येतात, फोटो काढतात, भेटतात.
मग हेच केलं आयुष्यभर तो. दुसऱ्या मुंडे गटाचे लोक वापरायचे आणि ते तुमचेच म्हणायचे, हे मराठ्यांचे पाठवायचे आणि तुमचेच म्हणायचे. तुला आयुष्यभर ते काय झालं, तू सटकाच गेला. पण आता नियतीला हे मान्य नाही, त्याच्यामुळे तू चुकीच्या ठिकाणी हात घातल्यामुळे तू पक्का घातला. आता सगळ्या महाराष्ट्रातले सहा करोड मराठे फोटो काढतेत, येतेत, कोणाला नाही म्हणतो मी इथं, मये येत म्हणून तुम्ही घातपात करणार का त्याचं ऐकून?
आणि ते मग आहेत म्हणला का ते लोक? हा, ते दाखव रे.
आणि असं सुद्धा म्हणलं की या
आता या कोराच होऊन द्या ना. आता मग लोक आहेत ना ते मग तो संग बोलले नाही ना,
केंद्रीय मंत्री येणार आहे परळी. केंद्रीय
दोन दोघ जण बोलते ती अटक झालेली.
केंद्रीय मंत्री इमानदारीने तब्येत खराब आहे. केंद्रीय मंत्री येणार आहे परळीला.
कोण कोण
केंद्रीय मंत्री
कोण येणार आहे उद्या काय?
शिवराज चव्हाण नाही का केंद्रीय मंत्री,
हा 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 हा
आपलं काय काय नाव आहे त्याचं, कृषी मंत्री
हा कृषी मंत्री ते हो भरणे मामा.
भरणे नाही आता केंद्रीय आपलं केंद्रातला मंत्री भारताचा
हा ते नाव माहिती आपल्याला कोण आहे असं. मग हा मग काय माहिती त्यांना म्हणायचं तुम्ही ह्यांना पेमेंट द्या, तुम्ही तुमचं तिकडे बिझी राहा म्हणा, काय त्याला एवढं.
शिवराज चव्हाण आहे मला माहिती नाही. त्याच कार्यक्रमात ती सरी.
मग आता
मग आता काय म्हणजे तुमचं शुक्रवार पुस्तक करून टाकतो मी, आम्हाला काय देऊ बी नका म्हणजे आम्ही जेव्हा पेमेंट आम्ही देतो तेव्हा द्या आम्हाला, काही रुपये आम्हाला काही दाखवू नका म्हणजे भरोसा आहे म्हणजे भाव.
म्हणजे तुमचं आणि डीएमचं बोलणं झालं का?
हा झालं बोललं. आणि दुसरी गोष्ट अंतरवालीमधून दोन चार जण गेले बरं का भेटायला. म्हणजे ह्याच्याकडे काहीच नाही.
कोण जातं हो त्यांच्याकडे आता अंतरावलीला?
हा मग दोन चार जण गेले आज, आज नाही काल, काल गेले.
काल गेलते काय?
हो
चालेल. ते नशीब सिस्टीम लावली पण आपल्याकडे
ह्यो विषय महाराष्ट्रासाठी सिरियस म्हणून वेळ घ्यायला लागला.
नाही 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 हे हे नव्हतं बोललं, हेच मनाने गेले, त्यांची ओळख नाही काय नाही, डायरेक्ट तिथे गेले.
जे हा हा
हे तर चर्चा हे केली त्यांनी त्या म्हणजे असंच लोक बोलायला लागले, म्हणजे असं तर कोणी बी बोलतोय पण काहीच फरक नाही म्हणजे त्याच्याकडे.
काय हं. हा बरोबर. नाही नाही, आपल्या इतकं पण कोण कोण- कोणी डोकं नसेल लावलं एवढं तुम्हाला सांगतो ना. आपण जिथं ज्या जागेवर होतो त्या जागेवर दुसरं कोण नव्हतं मी.
हा ऐका ना, ते मला एवढं बोलला, मला मी आयुष्याचं तुमचं कल्याण करून टाकतो, हे दोन कोटी रुपये देतो आणि तुमचं आयुष्याचं कल्याण करून टाकतो, तुम्हाला कुठंच काही कमी करून देणार नाही, फक्त माझ्यावर भरोसा ठेवा म्हणजे शुक्रवार पुस्तक मी करून टाकतो. आणि आमच्यावर आम्हा आम्हाला भरोसा तुमच्यावर,
दोन आरोपी बोलते का हे?
हं.
तुम्ही आम्हाला काही प्रूफ बी देऊ नका, काय नका, तुमचे पेमेंट घ्या आणि आमचं आम्हाला देऊन टाका सर, आणि तुमचं नाव बी कुठं झोपलं नाही.
त्यांना म्हणत त्यांना म्हणत हा
ऐका ना, त्यांना म्हणलं आमच्या नावाचं ते म्हणजे तुमचं नाव कुठं झोपणार नाही, उलट तुम्हाला कधी बी अडचण येऊ नका, कसले कामात तुम्हाला सहकार्य केलं म्हणजे तुम्हाला.
हा, त्यांनी शुक्रवार कम लावला बरं, आता मागच्या शनिवार केला हे.
ते कार्यक्रम आहे ना आता उद्या परा दिवशी दोन दिवस कार्यक्रम आहे तिथं, कृषी मंत्री येते, लय मोठा लय मोठा कार्यक्रम आहे तिथं.
मग सोम आता समजा रविवारी सोमवारी मंगळवारी कार्यक्रम आहे, बुधवार गुरुवार काय अडचण आहे त्याला?
हा मग ते शुक्रवार म्हणजे ना म्हणतो मीच त्यांना म्हणलं शुक्रवार बरं पत्र करा, ते म्हणजे मंगळवार पत्र कार्यक्रम आहे, मी म्हणलं शुक्रवार पत्र करून टाका. त्यांना दिवस जास्त
हा ना, रविवार आणि परत शुक्रवार ते म्हणे माझी तब्येत खराब झाली.
जाऊ दे आता, कार्यक्रमामुळे आपल्याला बोलता येत नाही ना, कार्यक्रम आहे तिथं दोन तीन दिवस.
असं का?
हा,
हे मग आता जाणारच नाही उद्या म्हणायचं मग त्यांच्याकडे.
आता रविवार, सोमवार आणि मंगळवार तीन दिवस कार्यक्रम आहे.
बापरे.
आणि कार्यक्रम झाल्यावर तीन दिवस कार्यक्रम झाल्यावर तुम्हाला माहिती आहे त्याला दुखणं येत आहे, एक दोन दिवस शांतच राहणार.
हा, पण त्याला म्हणा तू बिझी राहा इकडे, ह्यांच्याकडे पेमेंट दे साळीकडे त्यांच्याकडे. तुला भरोसा नसेल तर म्हणा तो कोणता विश्वास माणूस पाठव ऐकायला म्हणा.
ते शुक्रवार ऐका ना, ते भर भर भरवशाचा काही विषय नाही, शुक्रवार पासून आपलं होऊन जाणार आहे.
आता रवि- मागच्या वेळी म्हणलं रविवारी होईन म्हणला पैशाच काम, आता परत शुक्रवारी म्हणला.
नाही नाही, शुक्र शुक्रवार पासून शंभर टक्के होते आता.
किती देतो?
मी त्यांना बोललो ना.
दोन कोटी.
हा
चल मग मग मला काय, माझं दीड कोटी द्या तुम्ही, तुमचे पन्नास काढून घ्या याच्या तुमच्या पद्धतीने कसं बरं.
हा, मला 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 बाद झाली बाबा, मला तेवढीच बाद झाली, मला जास्त अपेक्षा नाही.
हा, मी तुम्हाला म्हणलो ना, काही अडचण नाही. आणि पण शुक्रवार नंतर टाळू नका म्हणा.
ते बी तुमच्या हातानेच द्या मला तिथं, ऐका ना, तुमच्याच हाताने मला तिथं द्या काढून.
बत्तच करू. ऐका ना, धनंजय मुंडे म्हणा आता तुम्ही उद्या देतो म्हणले होते, उद्या नाही देणार, याच्या अगोदर शनिवारी देतो म्हणले, बुधवारी देतो म्हणले, आता रविवार तीन वेळेस झाले म्हणा, आता शुक्रवार तर टाळू नका म्हणा.
नाही नाही, का- कार्यक्रम आहे ते तीन दिवस कार्यक्रम आहे आणि अगोदर दोन दिवसापासून तयारी होतात त्या कार्यक्रमाच्या. ते कार्यक्रम आता भारताचा मुख्यमंत्री तिथं यायचा म्हणल्यावर.
हो ना, मी लय बेजार आहे मग त्या गोष्टीमुळं, मला सुचत नाही नेमकं काय, मी टेन्शन मध्ये तुम्ही का मग.
नाही नाही, काय टेन्शन घ्यायचं नाही, शुक्रवार पुस्तक थांबा.
पण शुक्रवारी त्यांचं तुमचं काय बोललं का? धनंजय मुंडेचं तुमचं शुक्रवारी
हा, कन्फर्म बोलणं झालं, कन्फर्म. ते म्हणले अं, अमोलराव मला तर अगोदरच बोलले ते, अमोलराव म्हणते. ते म्हणले तुम्ही या प- स्वतः, म्हणलं मी नाही येणार, नाही तर म्हणले मग अं, पाठवतो म्हणले कांचन पेमेंट घेऊन.
म्हणजे फोनवर बोलले का? हा, त्यांच्याकडे पाठीला पेमेंट जरी जमतं आपल्याला, काही अडचण नाही.
हा, मी पेमेंट घेऊन पाठवतो म्हणले मला, पण तुम्ही सांगितलं म्हणजे त्रेसष्ट चौसष्ट तेवढ्या पाहिजेत म्हणले मला.
सगळ्या देऊन टाकू ना आपण त्यांना चौसष्टचे चौसष्ट. मी तुम्हाला अगोदर काय म्हणलं, त्यांच्या नाही, त्यांना सगळ्या देऊन टाकू आपणच, उलट्या याच्यातून मुक्त होऊ, आपल्याला नको टेन्शन, आपण आपलं पैसे घेऊन मोकळं होऊ.
हा हा,
आपण कोणाला सपोर्ट.
आणि ते मला एवढं म- मला एवढं एवढं बी मला म्हणले तुमचं कुठंच काय लिकेज होणार नाही. आणि मी तस त्याला बी संपणार नाही म्हणले, मी त्याचा बरोबर बोटावर खेळतो म्हणले त्याला.
हा, ते तुम्ही तुमचं कसं करा म्हणा, ते तुमचा मोठा प्रश्न आहे, पण आपण गरीब माणसं, आपलं काय, आपले पैसे भेटले बघा, विषय संपला.
हा हा, नाही बरोबर ते आपलं काय.
हा, त्यांना जास्त मागत नाही, आपल्याला आपले दीड कोटी द्यावे म्हणायचं.
हम्म,
म्हणजे ह्यांना तुम्ही म्हणा दोन, तुम्हाला मी पन्नास देतो, त्यातले काही अडचण नाही.
चालतंय ना.
हा, त्यांना भेटल्या ना तुम्ही इथं राहिले, त्यांना जा म्हणले तरी जमन ना, काय अडचण त्याला.
हा, काय अडचण नाही.
हा, मग मी तुम्हाला सोडतो इकडून.
नाही, मी मी नाही, मी त्यांच्या गाडीत आलो पेमेंट घेऊन तरी मी काय म्हणेन, मला त्या माणसाला चौकशी दिली
हा, माझ्यातल्या दोन कोटी मधले तुम्हाला पन्नास लाख देतो ना मी, मला दीड कोटी ठेवतो मग.
नाही का?
पण आता रविवार म्हणले, उद्या म्हणले होते, पण तुम्ही शुक्रवार टाळू नका बुवा, विनंती तुम्हाला.
चालतंय. नाही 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 कळत आता, काय टेन्शन घेऊ नका.
म्हणजे मुंडेल बी सांगा, शुक्रवार टाळू नका म्हणा.
नाही कळत.
काय काय म्हणले?
काय नाही तो मला
हा पण त्यांना म्हणा आता खुश करा म्हणा, तुम्ही खुश झाले पण आम्ही
हे असं तीन चार तीन चार जण तीन चार जण बरं का आता ते उद्या आहे का आपल्याला सर नाव सगळं येणार आहे त्यांची डिटेल कोण कोण.
उद्या
हा
उद्या कसं जाईल मग कोण
पण त्यांच्याकडे काहीच नाही. नाव बोलणं झालं म्हणजे ह्यांच्याकडे काहीच नाही, नुसते पुस्तकात गोळ्या आणायला लागली.
तिघ चौघ जण कोण येतात?
आता तर पण हा पाठवा.
काल बी गेलते का?
चालेल गेल ते चालेल.
असं का?
हम्म. मला फोन असते ना.
काय त्याला कोणी संपर्क करताय तिकडं काय?
आपण काही नाहीच ना त्यांच्याकडे.
जा तुम्हाला नाव जरी सांगितलं म्हणा आहे ते जवळचे आहेत असं म्हणायचं जरी म्हणलं तर काय जा तिकडं.
हा. तर आपल्याला काय करत कोणी का असणार.
हा आपल्याकडे कोणाकडेच नाही.
हा. ते म्हणले ते तुमच्याकडे ते ह्यांच्याकडे काहीच नाही, ह्यांना काय काय उपयोग आहे ह्यांचा सांभाळून उपयोग
तसं काहीच विषय नाही म्हणा.
नाही का? हा मग ते आपल्याला आहे का काय असतं त्रेसष्ट साठ चौसष्ट काय असतं ते सर द्यावं लागतं बरं का त्यांना.
सगळं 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 देऊ त्यांना, आपल्याकडे जेवढं आहे का तेवढं देऊन टाकू त्यांना. पण पेमेंट मध्ये हे ना करू म्हणा, आपण ते चेक बी करणार नोटा डुप्लिकेट आहेत का ओरिजिनल आहेत.
नाही नाही, ते मशीन घेऊन या तुम्ही, तसं काय नाही.
हा मशीन घेऊन मी सगळं मोजून ठेवीन.
चालतं
हा माझी दीड मोजिली बाकीचे तुमचा आवाज येईल करून.
चालतं, काय अडचण नाही.
हो आता शुक्रवार फक्त टाळू नका भाऊ, विनंती.
नाही नाही नाही, चालत नाही काय नाही.
हो हो.
केलेली ऑडिओ क्लिप नेमकी कोणाची आहे आणि कोण संभाषण करतो?
ते दोन आरोपी ते म्हणते ना जवळचे संपर्कात नाहीत, ते दोन आरोपी हे करते ते की ते दीड कोटी दोन कोटी त्यातले पन्नास घ्या, मग एक जण म्हणतो मला बस झाले बाबा तेवढेच खूप झाले. म्हणजे तुम्ही आपले असून माणसं मारायला तयार झाले आणि तुमचे म्हणता मुळावर उठता पैशासाठी त्या. इतका कमजोर समाज झाला असं दाखवायचं तुम्हाला पैशासाठी. अरे मी रक्त सुद्धा सांडायला तयार आहे समाजासाठी, जीव द्यायला सुद्धा तयार आहे गेला तरी, आणि तुम्ही त्याच्या नादी लागून यांना चौसष्ट का चौतीस काहीतरी खोट्या रेकॉर्डिंग आणि व्हिडिओ बनवायचे सांगितले. मग हे ते पैसे घेणार देणार बदनाम करणार, मग हे जुळाना म्हणून मग ते गोळ्या आणणार जेवणात घालणार किंवा मग गाडी देणार आणि ताफ्यात गाडी घालायची, मराठ्याच्याच माणसाला गाडी समजा आणि ती ताफ्यात गाडी मग माझ्या अंगावर घालायची. मग ते तसे डाव. तुम्ही म्हणले ना मग प्रश्न विचारला ना तुम्ही <clears throat> की त्यांचा माझा काही संपर्क नाही का?
धनंजय मुंडे असे म्हटले की त्यांचा आणि माझा काही संपर्क नाही, जरांगेंचे कार्यकर्ते.
हा संपर्क नाही का? तो संपर्क नाही, हे त्यांचे बोलणे ते सीडीआर घ्यायला पाहिजेत सरकार. मुख्यमंत्री साहेबांनी हे लय गंभीर विषय. हे आता फक्त ओबीसी आडून लपायला लागलाय, याच्या आधी जातीच्या आडून लपत होता, आता ओबीसी आडून लपत होई. तुम्ही असं केलं ओबीसी तमकं केलं म्हणून केलं, इथं ओबीसी समान नाही. तू तोही दलिंद्री, तोही घाण वर्तणूक, विकृतपणा ओबीसीच्या गळ्यात गुंतवणूक, ह्यो आरक्षणाचा विषयच नाहीये.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Tejwarta न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त Tejwarta news.